हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर शरीराला थंडावा देणारा कलिंगडचा ज्यूस तर आपण सर्वांनी बनवायलाच हवा. आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये कलिंगडचे तुकडे घेऊन त्यात पुदिन्याची पानं आणि एक चमचाभर लिंबाचा रस, साखर, कलिंगड जेवढं गोड असेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीप्रमाणे काळं मीठ आणि सर्व एकदा फिरवून घ्यायचं. नंतर हा ज्यूस गाळणीमध्ये घालून गाळून घ्यायचा. तर एका ग्लासमध्ये तुम्हाला जेवढं थंड हवं असेल त्या प्रमाणात आईस क्यूब्स घालून त्यावरती तयार केलेला कलिंगडचा ज्यूस घालायचा. तर अशा प्रकारे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कलिंगडचा ज्यूस तयार झालेला आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.